की आज आपल्या ज्या समाजामध्ये भटक्या विमुक्तामध्ये विजामध्ये जे घुसखोरी होत आहे याच्यासाठी गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार एकोणीस पासून हा लढा चालू आहे. पहिला आंदोलन दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात आला की जे हे बोगस घुसखोरी चालू आहे कुठेतरी थांबायला पाहिजे. दोन हजार सतराचा रक्त नाते संबंध हा जी आर रद्द झाला पाहिजे आणि जे बोगस घुसखोरी चालू आहे ती कुठेतरी थांबायला पाहिजे. म्हणून बंधूंनो दोन हजार एकोणीस पासून हा लढा चालू आहे. त्याच्यानंतर तुम्ही आम्ही बघितले आहात औरंगाबाद मध्ये मोर्चा होता, त्याच्यानंतर चंद्रपूर ज्योतीमध्ये आणि आठ डिसेंबरला नागपूर येथे हिवाळी अधिवेशन मध्ये या महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज आणि भटक्या विमुक्त मधले जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोक तिथे उपस्थित होते. पण बंधूंनो चाळीस ते पन्नास हजार लोक तिथे उपस्थित असताना साडेतीन वाजेपर्यंत नागपूरमध्ये हा मोर्चा चालू होता. या सरकारचा एकही आमदार, खासदार, मंत्री, संत्री एवढा नालायक सरकार आहे, एकही मंत्री संत्री निवेदन घेण्यासाठी देखील आला नाही. या सरकार इतकं माज चढलेलं आहे. बंधूंनो, अरे ज्या लोकांनी तुमच्या आमच्या जीवावरती राज्य करतात हे लोक आपल्या मतावर विधानसभेत जाऊन बसल्यात आणि हे लोक एवढं जातीवाद सरकार आहे. अरे तुमच्या आमच्या लोकांशी या लोकांना घेणं देणं नाही आहे. अरे ते बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे या खात्याचे मंत्री आहेत आणि तेथे जेव्हा संदेश भाऊ चव्हाण आणि सगळे टीम तिथे जातात निवेदन देण्यासाठी, तिथचे काही लोक बोलतात अतुलजी सावे म्हणे संभाजीनगरला गेले आणि तेथेच गाडीतून तिथेच खाली उतरतात अतुलजी सावे. विचार करा बंधूंनो, या लोकांना गोरगरीब जनतेशी घेणं देणं नाहीये. म्हणून त्याच्यानंतर गोरसेनेच्या वतीने ठरवलंय पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायचंय. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं आहात पहिलं आंदोलन तुळजापूर मध्ये झाला, त्याच्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरला मंठा वाटूर मध्ये झाला, दारव्हा असेल, पुसद असेल, अकोला असेल आणि त्याच्यानंतर आज जिंतूर मध्ये आहे. याच्यानंतर अजून दहा ठिकाणी रास्ता रोको आंदोलन होणार आहे, तारीख डिक्लेअर आहेत. त्याच्यानंतर अजून हे चालूच राहणार आहेत. जोपर्यंत हे बोगस घुसखोरी थांबणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. बंधूंनो, ह्या लोकांना तुमच्या आमच्याशी घेणं देणं नाही. आज अडीच लाख बोगस घुसखोरी चालू आहे. अरे या गोरगरीब जनतेचा हे सरकार कधी विचार करणार? अरे दिवाळी जर झाले हा गोर बंजारा समाज या आमदार खासदारांना सांगायचंय, अरे तांड्यात जाऊन बघा, मतदानासाठी हात जोडू जोडू पाया पडता घरी येऊन. आता बघा तांडा खाली झालाय, अरे ऊस तोडण्यासाठी समाज गेलाय, जाऊन बघा काय होतंय. अरे थंडीमध्ये माझ्या आया बहिणीसाठी काय हालत होते, अरे जाऊन बघा. कर्नाटक जाऊन बघा, सांगली, सातारा, सोलापूर जाऊन बघा. अरे मुंबई पुण्यामध्ये हाच समाज रस्त्यावरती झोपतोय. याच्यासाठी तुम्हाला घेणं देणं नाहीये. या सरकारचं फक्त जातीवाद का जातीवादी सरकार आहे बंधूंनो. जाती जातीमध्ये भांडणं.
लावायचंय, तुमच्या आमच्या समाजाशी घेणं देणं नाही. आज अडीच लाख गोरबंजारा समाजातील आणि भटक्या विमुक्त समाजातील अडीच लाख मुलं आमच्या नोकरीपासून वंचित आहेत. अरे कोणीतरी तुमचा मुलगा पोलीस बनला असता, कोणी डॉक्टर बनला असता, कोणी इंजिनियर बनला असता, कोणीतरी तहसीलदार बनला असता. पण बंधूंनो, हा जो राजपूत समाज आहे आपल्यामध्ये बोगस घुसखोरी करतो आणि हा जो सरकार आहे या चोरांना पाठीशी घालण्याचं काम करतोय आणि आमच्यावर गुन्हे दाखल करता तुम्ही. आम्ही आमच्या मागण्या मागण्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल करता. अरे गुन्हे का दाखल करता? अरे गोळ्या झाल्या आमच्यावर, गोळ्या घाल झाल्या समाजावर गोळ्या. अरे ज्या समाजाने ज्या समाजाने या महाराष्ट्राला नाही या देशाला पालन पोषण करण्याचं काम या समाजाने केलंय. हे हम नहीं बोल रहे, एक शायर बोलता है, एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों की जीने की राह बताए. दूसरा शायर म्हणतोय, सब ठाट पड़ा रह जाएगा जब रात चलेगा बंजारा, तो है लकी बंजारा तांडा तेरा भारी है, गाफिल दिल में मत रहना, तू बहुत बड़ा व्यापारी है, तू बहुत बड़ा व्यापारी है. अरे या देशाला राहायचं कसं, खायचं कसं, जीवन जगायचं कसं, हाच गोर बंजारा समाज आणि या भटक्या विमुक्त लोकांनी या देशाला पालन पोषण करण्याचं काम केलंय बंधूंनो. म्हणून आता इथून पुढे ते थांबायचं नाही, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू राहणार आहेत आणि गोर सेनेच्या माध्यमातून संदेश भाऊच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू राहणार आहे. बंधूंनो, या सरकारला हे केंद्रातील असेल, राज्यातील सरकार असेल, यांना घेणं देणं नाहीये, यांना गरिबी हटावचा कार्यक्रम नाही पाहिजे. या सरकारचे ध्येय धोरण काय आहेत? गरीबों को हटाओ और अंबानी अदानी को ऊपर से बैठाओ, या सरकारचे ध्येय धोरण आहेत. गरिबीला नाही हटवणार हे लोक, गरीब लोकांना हटवत आहे. तुम्हाला आम्हाला गरीब लोकांना, गरीब लोकांसाठी हे लोक काही करत नाही. अरे धर्माधर्मामध्ये भांडण लावता, जाती जातीमध्ये भांडण लावता. अरे ज्या गोष्टी तुम्हाला लागत नाही, ज्या गोष्टी तुम्हाला लागत नाही त्या गोष्टी पुरवतात. अरे मला सांगा, मागे एक जी आर काढला, ते ड्रायव्हर युनियनच्या ड्रायव्हर लोकांसाठी ऍक्सिडेंट जर झाला म्हणे दहा वर्ष जेल होणार आणि सात लाख रुपये दंड होईल. याच्यासाठी कोणी आंदोलन केलंय का? याच्यासाठी कोणी मोर्चे काढलेत का? अरे दोन हजार एकोणीस पासून गोर सेनेच्या माध्यमातून कित्येक तरी आंदोलन झाले, कित्येक तरी मोर्चा झाले, हे कळत नाही का या सरकारला? अरे शेतकऱ्यांसाठी काही करणार नाही हे सरकार. अरे एवढा भाव वाढते, पेट्रोलचे भाव वाढत आहेत, डिझेलचे भाव वाढत आहेत, कापसाला भाव किती आहे आज?
सहा हजार रुपये सोयाबीनला भाव काय आहे? शेतकऱ्यांसाठी घेणं देणं नाही. अरे हे लोक गद्दाराची गँग आहे ही, ध्यानात ठेवा. आणि आपल्या डोक्यात काय असते माहितीये का लोकांच्या? अरे बीजेपी वाला चांगलं काम करत नाही, आता काय करायचं? काँग्रेसवाल्याला मतदान द्यायचं. काँग्रेसवाले चांगलं काम करत नाही, राष्ट्रवादीवाल्याला मतदान द्यायचं. राष्ट्रवादीवाले चांगलं काम करत नाही, शिवसेनेवाल्याला मतदान द्यायचं. अरे बंधूंनो, हे सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत, हे गद्दार लोक आहेत हे सगळे. यांना दोन हजार चोवीस मध्ये हे जे पांढऱ्या पायाचे हे आमदार आहेत, हे पांढऱ्या पायाचे आमदार आहेत बघा, हे वाचून बघा, राजेश पाडवी आहेत, त्याच्यानंतर विजयकुमार गावित, मंजुळा गावित, कांशीराम पवार, हरिभाऊ जावळे, गुलाबराव पाटील, आकाश फुंडकर, मेघना बोर्डीकर, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील असे पासष्ट आमदार आहेत. यांना घरच्या बाहेर दाखवायचं आहे. म्हणून का बंधूंनो, अरे तुम्ही बघा, अरे हे लोक सगळे जेवढे नेते पुढारी, हे जेवढे काँग्रेस असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, सगळे मिळून मिसळून खातात. तुम्ही बघितलात, देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मागे बोलले, भाई और बहनों, राष्ट्रवादी काँग्रेस ने बोले सत्तर हजार करोड का घोटाला किया. आणि लगेच पंधरा दिवसानंतर या महाराष्ट्राला म्हणे दोन दोन उपमुख्यमंत्री मिळणार आणि तीन दिवसानंतर लगेच अजित पवारांची शपथविधी होणार. बघा यांचे खेळ. आणि त्याच्यानंतर अजून महाराष्ट्राचे आदरणीय दुसरे उपमुख्यमंत्री म्हणतात देवेंद्रजी फडणवीस, काय म्हणतात? अरे अजित दादानी म्हणे सिंचन घोटाळा केलाय आणि आमचं सरकार आल्यावर म्हणे आम्ही काय करणार, अजित दादाचं फिशिंग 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 करणार म्हणे. अरे बंधूंनो, आता फिशिंग गिशिंग काय नाही, सगळे मांडीला मांडी लावून बसले. आता कसं खायले, मिक्सिंग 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 करून खायले सगळे. तुमच्यासाठी कोणी नाहीये, तुमच्यासाठी लढणारे नाहीये. आणि लगेच अजित दादा बी बोलले, जेव्हा ह्या सरकारशी या सरकारमध्ये नव्हते, विरोधा विरोधामध्ये होते, तेव्हा अजित दादा काय बोलले तुम्ही बघितला का म्हणे? या सरकारचे धोरण बघा, कापसाचे भाव काय आहेत, गॅसचे भाव वाढले, टू व्हीलर पन्नास हजाराला मिळायची आता नव्वद हजार रुपयाला झाली. अजित दादा, अरे तुम्ही त्यांच्या मांडीशी मांडी लावून कशाला बसलात मग? बंधूंनो विचार करा, आता ना काँग्रेस ना राष्ट्रवादी ना शिवसेना, जो आमच्यासाठी लढेल त्यांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचो आणि जो आमच्या विरोधात जाईल त्यांच्या छातीवर देखील आम्ही बसणार आहोत. आता इथून पुढे याची विचार करा बंधूंनो, अरे सगळे ध्येय धोरणे अरे शेतकऱ्यांसाठी लढत नाही लोक, पण आज इथे वसंतरावजी नाईक साहेबांचा पुतळा हरित क्रांतीचे नेते, अरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये जेव्हा शपथ घेतली, अरे या महाराष्ट्रासाठी साडे अकरा वर्ष या महाराष्ट्रामध्ये राज्य केलं. अरे ज्या माणसाने चार चार कृषी विद्यापीठ स्थापन केले, ज्या माणसाने त्यांच्या कोराडी प्रकल्प असेल, तुमच्या इथं येलदरीचं धरण असेल, या लाईटचं प्रकरण असेल, हरित क्रांती घडवून आणली, ज्या समाजातून दोन दोन मुख्यमंत्री या समाजाने दिले आणि त्याच समाजाच्या हालत काय होत आहेत. अरे या शेतकऱ्यांसाठी वसंतराव नाईक साहेब म्हणायचे, शेती टिकेल तर देश टिकेल, शेतकरी हा कारखानदार झालाच पाहिजे. अरे जेव्हा दुष्काळ पडला, वसंतराव नाईक साहेबांनी पुण्यामध्ये शनिवारवाड्यामध्ये सभा घेतली आणि या देशाचे प्रधानमंत्री इंदिराजी गा-, इंदिरा गांधी होत्या आणि ते एवढे सगळे लोक, जेवढे लोक तिथे जमा होते, वसंतराव नाईक साहेब या महाराष्ट्रासाठी म्हणतात, अरे दोन वर्षाची संधी द्या म्हणे, दोन वर्षाची या महाराष्ट्रालाच काय, जर या भारत देशाला अन्न धान्यापासून स्वयंपूर्ण नाही केलं, याच शनिवारवाड्यामध्ये, याच पुण्यामध्ये मला जाहीरपणे फाशी द्या. म्हणून वसंतराव नाईक साहेबांनी शपथ घेतली बंधूंनो. म्हणून येणारा काळ आता हा गोर सेनेचा असेल. म्हणून तुम्हाला सांगायचं बंधूंनो, आता इथून पुढं इथून पुढे ठरवायचंय, जेवढे बी आमदार खासदार आहेत, सर्व आमदार खासदारांना सांगतोय, सर्व आमदार खासदारांना गोर सेनेच्या वतीने सांगायचंय, तुम्हाला आम्ही आता तांडाबंदी करणार नाही. दुसऱ्या लोकांसारखं तांडाबंदी करायचं नाही. आमदार खासदाराला लक्षात ठेवा. या आमदार खासदाराला सांगतोय, तांडाबंदी करू नका, तांड्यात घेऊन या, अरे तांड्याच्या बाहेर निघू देऊ नका आता. आणि यांना विचारा, आणि यांना विचारा, शहात्तर वर्षामध्ये आमच्यासाठी काय केलं? एक सिमेंट रोड देता, सभा मंडप देता, हे आमच्या समाजाचे प्रश्न आहेत. अरे तुम्ही जर सर्वच या पासष्ट आमदाराला सांगतोय, जर मर्दाची अवलाद असाल, अरे लागू करा एस I T, तुमच्या सरकारला सांगा लागू लागू करा म्हणा एस I T. हे बोगस घुसखोरी थांबायला पाहिजे, हे तुम्हाला देणार नाहीत. म्हणून सगळं.